नमस्कार भावांनो, आज चालू असलेलं भव्य असं जुनं हिंद केसरी माळशिरसचं मैदान एकसष्ट फाटा देशमुख पट्टा हे मैदान सध्या चालू आहे. तर भावांनो, आत्तापर्यंत कोणकोणत्या टॉप गाड्या गटपास झालेल्या आहेत, गाड्या सेमीसाठी पात्र झालेल्या आहेत, तुम्हाला मी सविस्तर लिस्ट सांगतोय, फास्टमध्ये सांगतोय, पण ऐका. तर भावांनो, गट क्रमांक एक मध्ये टॉपची गाडी पळाली संभाजीनगर एक्सप्रेस म्हणून ओळखला जाणार लखन आणि शेवाळे आबांचा पाखऱ्या गट क्रमांक एक मध्ये गटपास झालेली आहे. गट क्रमांक दोन मध्ये बिंदोडचा बादशाह मथुर आणि वेगाचा शेवट सर्जा गटपास झालेला आहे. गट क्रमांक चार मध्ये गजा फोर बाय फोर आणि सोन्या गटपास झालेला आहे. गट क्रमांक सात मध्ये खुरसुंडीचा बब्या आणि सासवडचा बादल गटपास झालेले आहेत. गट क्रमांक आठ मध्ये दुर्गा आणि माळशिरसचा साई गटपास झालेला आहे. गट क्रमांक दहा मध्ये कारंड एक्सप्रेस चिक्या आणि शिरसवडीची रायफल गट पास झालेली आहे. गट क्रमांक बारा मध्ये देवाभाई आणि संदीपभाई यांचा राणा गटपास झालेला आहे. गट क्रमांक चौदा मध्ये bakasur आणि वेग आपला घोट सर्जाची गाडी गटपास झालेली आहे. गट क्रमांक पंधरा मध्ये सौ उर्मिलाताई गायकवाड यांचा अर्जुन आणि साखरवाडीचा बावऱ्या गटपास झालेला आहे. गट क्रमांक एकवीस मध्ये भुंगाडॉन आणि मेहरबानची गाडी गटपास झालेली आहे. गट क्रमांक बावीस मध्ये कळंबी शंभू आणि वाटेगावचा बादल गटपास झालेले आहेत. गट क्रमांक सव्वीस मध्ये पोलीस आणि रायबाची गट गाडी गटपास झालेली आहे. गट क्रमांक सेहेचाळीस मध्ये गर्णिकीचा राजा आणि दिवाण्याची गाडी गटपास झालेली आहे. आज विठ्ठल नानांनी टोटल तीन गाड्या आणलेल्या आहेत. एक राजा दिवाण्याची, एक मथुर सर्जाची आणि एक भुंगा मेहरबानची. अशा टॉप गाड्या गटपास होऊन गाडी सेमीसाठी पात्र झालेली. अजून एक टॉपची गाडी पळायची बाकी आहे, ती म्हणजे द्वारलीचा हरण्या सहाशे बावीस आणि विदर्भ एक्सप्रेस महाराज. गट क्रमांक एकसष्ट किंवा बासष्ट मध्ये ही गाडी पळताना दिसेल, हरण्या सहाशे बावीस आणि महाराजची. अशा टोटल टॉप गाड्या आहेत. आणि आता सर्वांचं लक्ष असेल ते म्हणजे सेमीकडे, कोणकोणते टॉप नंदी कोणत्या सेमी देतील याची मी व्हिडिओ लवकरच घेऊन येईल. जर व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद भावांनो.